हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी सकाळी सकाळी रुद्र गेल्याच्या नंतर कामाला लागले, कारण की मला खूप काम आहे पेंडिंग. पहिल्यांदा तर फ्रॉक कंप्लीट करून घेणार आहे, कारण मला बॅग वगैरे भरायची आहे. आम्हाला जायचं असल्यामुळे मग जे जे काही सामान घ्यायचं आहे ते साईडला काढून ठेवायचं आहे. त्यामुळे म्हटलं जे मला आता लगेच लागणार आहे ते आधी पटपट करून घेऊया. तर अजून माझा तो साडीवरचा ब्लाऊज आणि अजून एक ब्लाऊज आहे तो पण शिवायचा बाकी आहे. आणि सकाळी मी रुद्रला सोडलं तोपर्यंत अजून एक कस्टमर आले आणि त्यांनी पण एक ब्लाऊज शिवायला टाकला. दोन दिले होते पण मी एकच घेतला. म्हटलं मी एक शिवू शकेन, 2 दिवस माझ्याकडे अजून आहेत तर मी एक शिवून देऊ शकते. म्हटलं दुसरा नाही देऊ शकत, रिटर्न आल्यानंतर दुसरा मी शिवून देईल म्हटलं तुम्हाला. मग मी एक घेतला त्यांच्याकडून, तर तोही त्यांना प्रिन्सेस कट हवा आहे, विथ कपसुद्धा टाकायचे आहे. त्यामुळे त्या ब्लाऊजमध्ये खूप वेळ जातो आणि पाठीमागंसुद्धा वेगळीच डिझाईन वगैरे, पाठीमागे हुक, खूप म्हणजे त्याच्यामध्ये वेळ जातो. त्यामुळे मग मी त्यांना एकच म्हटलं करून देते, एक आपण नंतर हवं तर तुम्ही टाकू शकता म्हटलं मी रिटर्न आल्याच्या नंतर. आणि कसं असतं ना, मी तर आधी ठरवून ठेवते की कस्टमर आल्यानंतर ना एक 15-20 मिनटात पटापट मापं घ्यायची आणि पाठवून द्यायचं, म्हणजे माझी कामं पटपट उरकली जातील. पण तसं नेहमीच होत नाही. कस्टमर आल्यानंतर अर्धा पाऊण तास कुठे जातो ना मलाच कळत नाही. मी साधारणतः रुद्राला 9:15ला सोडलं, 9:20ला का 9:22ला त्या आल्या होत्या. त्याच्यानंतर 9:45 मला 9:45 10:15 वाजत आल्या होत्या. लगेचच इतका टाईम गेला की म्हटलं कसं काय बापरे, किती पटपट लगे वेळ जातोय. आणि त्यांच्यासोबत बी बोलावं लागतं, असं नाही ना की टाळाटाळ करून चालावं लागतं, असं नाही चालत, बोलावंच लागतं प्रॉपरली. त्यांच्यासोबतसुद्धा चांगले संबंध ठेवावे लागतात, म्हणजे ते नेक्स्ट टाईम येतील, नाहीतर म्हणतील जा बाई आम्ही दुसऱ्यांकडे टाकतो शिवायला, तू बस तशीच, असं म्हणायला ते मागं पुढं करणार नाही. तर माझं लक्ष सारखं घड्याळाकडेच आहे, कारण मला रुद्राला आणायला जावं लागतं आणि मग मी विसरून जायला नको म्हणून मी सारखं घड्याळाकडे बघत असते की किती वाजले, सारखं किती वाजले याच्यावरतीच माझं लक्ष ठरलेलं असतं. आणि त्या गेल्याच्या नंतर मी घरातली कामं आवरली, सगळं आवरल्याशिवाय तर मशीनवरती बसूच शकत नाही. झाडू म्हणा, पोछा म्हणा, देवपूजा म्हणा, कपडे, भांडी हे सगळं आणि आवरल्याशिवाय मग नाही लगेच बसता येत मशीनवरती. तोपर्यंत 11:30 होत येतात, 11:45. आणि मग त्या टायमिंगला मी मशीनवरती बसते, एक अर्धा तास मशीनवरती बसते की लगेच पुन्हा मला रुद्राला आणायला जावं लागतं. आणि ह्या घाई गडबडीमध्ये रुद्रासाठी टोपी घ्यायचं तर मी विसरूनच जाते. रोजच त्याची टोपी घरी राहते. स्कूलमध्ये पोचल्यानंतर मला ध्यानात येतं की अरे यार टोपी तर घरीच राहिली, मास्क तर त्याच्या बॅगमध्ये असतो, त्यामुळे एवढं काय नाही आहे. तर बघा अर्धीच फ्रॉक कंप्लीट केली, मागचं पोटा पार्ट म्हणजे हे फ्रंट पार्ट आणि बॅक कंप्लीट केलं, गळा वगैरे, आणि बाकीचं खालचं तसंच ठेवलं. आता रुद्रला आणायला जाते. काय ऊन पडले बापरे, चक्कर येईन पडायची इथंच.
तर हे तर मला रिक्षाने जा म्हणून खवळता, रोज रोज म्हणता रिक्षाने जात जा, चालत नको जाऊ, चालत नको जाऊ म्हणता. पण किती जवळ अंतर आहे इथून. तिकडे पुढे बिल्डिंग दिसत आहेत का, तिथं मला जायचं आहे. इथून ज्या बिल्डिंग दिसत आहेत ना तिथे मी बॅकनं दाखवते. तर ते झूम करून मी दाखवते तुम्हाला, त्या बिल्डिंग दिसत आहेत ना तिथं जायचं आहे मला. तर त्या बिल्डिंग आहेत ना तिथपर्यंतच मला जायचं आहे. तिथं रुद्राचं स्कूल आहे चौकात, तो चौक आहे इथला मशाल चौक, तर तिथपर्यंत जायचं आहे. आणि तिथपर्यंत जायचे 20 रुपये घेता. एवढं 20 रुपये द्यायला कोण, म्हणजे मला चालत जरी मी गेले तर 8 ते 9 मिनटं, जास्तीत जास्त 10 मिनटं, आणि जास्त स्लो गेली डंगडिंग करत तरी 12-13 मिनटं लागतात. त्यामुळं मग एवढं अंतराला कोण त्याला 20 रुपये देणार. मग त्या 20 रुपयाचंच रुद्रन मी मस्त ज्यूस वगैरे पितो, <laughs> खातो पितो, खायचं प्यायचं. तर लय लांब नाही, लय लांब असतं तर मी गेलीच असती. 1 किलोमीटरच्या लयच कमी असेल. आलं पण लगेच आता किती जवळ वाटायला लागलं. त्यात होतंय काही रस्त्याची कामं चालू आहेत ना, त्यामुळे थोडासा धुरळा उडतो. तोंड बिंड बांधून तर मला असं आतमध्ये गुदमारतं, असं तोंड बांधलं की आतमध्ये गुदमरतं, बांधतच नाही. तर इकडे एवढं ऊन, ऊन तर आहेच, ऊन तर सगळीकडेच आहे, फक्त हवा सुटते, हवा चालते थोडीफार, त्यामुळं एवढं ऊन जाणवत नाही. पण लगेच पोचते मी. तर चला पटपट जाते आता रुद्राच्या शाळेत. तर आलो घरी, अवतार बघून खूप बाबा आतनं एकदम घामाजल्यासारखं होतंय खरंच. तर हे रुद्राचं भरून द्यायचं आहे, ते तर फॉर्म कधीचा राहिला आहे, पर्समध्ये ठेवला आहे, तो अजून काढायचाच राहिला आहे. तर आम्ही येताना आलो बिर्याणी घेऊन. रुद्र तुला बिर्याणी खायची? तर बिर्याणी घेऊन आले. आज इच्छाच नव्हती, कारण की थोडं आम्ही जाणार आहे त्यामुळे मला कस्टमरची कामं पण पटपट उरकायची आहेत. मग म्हटलं आपण जी काम बाकी आहे पेंडिंग ते पटपट आवरू, आणि इच्छा होती की बिर्याणी खायची. तर रुद्राच्या ह्या बॉटलचं ना का खूप फायदे आहेत बरं का. मी जेवढं थंड पाणी त्याला देते ना त्याच्यापेक्षा डब्बल डब्बल, म्हणजे फ्रीजमध्येच ठेवल्यानंतर सुद्धा इतकं पाणी थंड नसेल ना इतकं आता सध्या थंड आहे. मी तर गेले गेले पहिलं त्याची बॉटल काढते स्कूलमध्ये आणि पाणी पिते आणि मगच आम्ही घरी येतो, असंच करते मी. खूप थंड पाणी आहे. कदाचित एसीमुळं, त्यांच्या स्कूलमध्ये एसी आहे, एसीमुळं हे पाणी थंड होत असेल, पण खूप थंड. मी गेले गेलं पहिलं कटी कटी त्याच्या बॉटलमधलं पाणी पिते आणि मगच येते. तर अस्तर वगैरे घेतला. तर अस्तर आम्हाला इथं थोडं महागच पडतो बरं का, पण ही दोरी वगैरे एक नाही स्वस्त पडते. ही दोरी मला 3 रुपये मीटर पडते. आणि ह्या साहेबांना तर काय खायला घेतलंय, जादूवाले कुरकुरे.
तर ह्याच्यामध्ये नेहमी काहीतरी गिफ्ट भेटत असतं, म्हणून तो हा घेत असतो रोज. चव कसली पण लागो, गिफ्ट महत्त्वाचं. <laughs> तर आता आम्ही दोघं जण जेवण घेतो पटकन आणि बाकीच्या पण कामाला लागायचं आहे. तो ब्लाऊज आहे, खूप डिफिकल्ट ब्लाऊज आहे जो आज आलेला आहे शिवायला, कप वगैरे टाकून शिवायचं, त्यामुळे वेळ लागेल. आणि माझे महत्त्वाचे अजून 2 ब्लाऊज आहेत, फ्रॉक अजून अर्धी कंप्लीट आहे. कसं उरकणार आहे मी, मला घर पण आवरायचं आहे, कारण आता आम्ही जाणार आहे तर घर पण थोडं आवरून ठेवावं लागेल त्यासाठी. तर स्कूलमधून आले की पहिला आता फ्रेश व्हायला पाहिजे, तर फ्रेश होता आधी तर सगळ्यात आधी, आणि मग पटपट बिर्याणी खाऊन घेतो. तर स्कूलमधून आल्या आल्या पहिल्यांदा आम्ही जेवण केलं आणि म्हटलं आता जी काही राहिलेली फ्रॉक आहे ना ती कंप्लीट करून घ्यावी, म्हणजे हे काम संपेल आणि संध्याकाळपासून दुसरं चालू करू असं चाललं होतं. तर ना व्हिडिओ एडिटिंग वगैरे हे करण्यामध्ये पण खूप वेळ जातो, नाहीतर खूप पटपट सगळी कामं आवरून व्हायची, पण सगळंच एका माणसाने करायचं म्हटलं की नाही नाही पॉसिबल होत. आणि त्यात माझी मशीनवरती बसलं कीच माझे डोळे असे जळजळ करतात आणि खूप दुखल्यासारखं होतं आहे. आणि मागच्या आठवड्यात मी थोडं कमी मशीनवर बसले होते तर माझे डोळे एकदम नॉर्मल व्हायला लागलेले. आता ह्या आठवड्यात पुन्हा माझं मशीनचं काम सुरू झालं आहे, तर पुन्हा माझे जे डोळे आहेत ना ते जास्त काळे काळे असे दिसायला लागले, कारण ताण खूप येतोय. तर आम्ही खूप खूप वेगवेगळ्या डॉक्टरांकडे दाखवलं की मला नंबर तर नाही ना लागला किंवा काय झालं आहे नेमकं, पण तिथे गेल्यानंतर ना काहीच नाही झालं असं सांगता आणि फालतूकमध्ये 1000 रुपये 2000 रुपये काढून घेता, तर पुन्हा तर जाऊच वाटत नाही. सांगतात तर काय की काहीच नाही झालं डोळ्यांना, मग मला एवढा ताण कसा येतोय ना तेच मला कळत नाही की मग मी थोडंसं जरी 2 तास जरी शिलाई केली ना तरी माझ्या डोळ्यावर इतका ताण येतोय की 2 दिवस म्हटलं तरी तो ताण डोळ्यांवरचा उतरतच नाही आहे. आणि डॉक्टर तर सांगताय की तुला नंबर पण नाही लागला, हे पण नाही झालं, आणि मग काय झालं आहे ना तेच मला कळत नाही आहे. कारण की असं जर मी जरी बारीक असली तब्येतीने तर मी कुपोषित नाही आहे, खूप स्टॅमिना आहे किंवा इम्युनिटी खूप आहे माझ्यामध्ये, त्यामुळे मला चक्कर बिक्कर किंवा अशक्तपणा असली तर गोष्ट असूच शकत नाही. कारण आत्तापर्यंत मी पहिल्यापासून अशीच आहे, कधीही मला चक्कर आलेली नाही आहे आत्तापर्यंत एकदाही, किंवा चक्कर आल्यासारखं सुद्धा कधी होत नाही. त्यामुळे मलाच कळत नाही या माझ्या डोळ्याला नेमकं होतं आहे काय. मी तर ना वैतागली, एवढ्या कमी वयात माझे डोळे ना खूप काळे दिसायला लागलेत, मला खूप राग पण येतोय आता. तर बघा फायनली तिन्ही फ्रॉक, तर मला 5 मीटरमध्ये साधारणतः 4 तरी करायच्याच होत्या फ्रॉक, पण नाही झाल्या, कारण की एक फ्रॉक जी आहे ती आपण घेरवाली घेतली अनारकली टाईप, त्यामुळे. तर ही पहिली आहे जिला आपण अशा छोट्या अशा स्लीव्ज लावलेल्या आहेत आणि खालच्या साईडने इथे प्लेट्स टाकलेले आहेत. ही पहिली आहे, तर हिला सुद्धा बंद लावलेले आहेत. त्यानंतर ही दुसरी आहे, तर ही सिवलेस ठेवलेली आहे मी, कारण सिवलेस खूप छान दिसते लहान मुलींना, पण त्या मुलींना सिवलेस घालायला आवडत नाही. <laughs> त्यांना बाह्या नसतील तरीसुद्धा त्या ड्रेसला बाह्या लावून घेतात आणि मग घालतात. तरीसुद्धा मी एका ड्रेसला इथे सिवलेस शिवले, छोटीसाची छान वाटेल ही. तर बघू. तर खालच्या साईडनं अशी मी फ्रील लावली बघा खालच्या भागाला, आणि वरती याला सुद्धा प्लेट्स आहेत आणि इथं छोटंसं इथं बो लावलेला आहे, कारण पुढची बाजू कोणती पाठीमागची बाजू कोणती ह्या ड्रेसमध्ये पटकन समजत नाही त्यासाठी. त्यानंतर ही तिसरी आहे, तर ही मोठ्या मुलीची आहे, 11 वर्षाची जी आहे. तर अशी फुगा बाही आहे इथं, छोटासा फुगा आणि थोडीशी अशी डिली असते ना ती, याचा पण गळा सेम आहे. त्यानंतर याला पण बंद लावले आणि ही आहे ना घेरवाले आहे. तर ही फ्रॉक घेरवाली शिवल्यामुळे तीन झाल्या, नाहीतर मी चार करणार होते कसंही करून, पण नाही झाल्या चार, तीनच फ्रॉक झाल्या 5 मीटर कपड्यामध्ये. पण ठीक आहे, पण एवढूसा पण कपडा मी शिल्लक ठेवलेला नाही. जो पण थोडाफार वाचलेला असेल त्याच्यातून मी बो बनवून तिन्ही फ्रॉकला इथं छोटे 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 बो डिझाईनचे करून लावणार आहे, किंवा एखादा हे रबर बँड बनवीन जो कपडा शिल्लक राहिला आहे, पण नाहीच राहिला, अगदी थोडासाच बाकी आहे. तर ह्या होत्या आपल्या फ्रॉक. कशा वाटल्या, कशा मी शिवल्यात कमेंट करून सांगा. आणि एक जे 11 वर्षाच्या मुलीच्या आहे तिचा व्हिडिओ मी केलेला आहे, जर पाहिजे असेल तर सांगा, मी अपलोड करीन. कारण की सेम फ्रॉक सेम पद्धतीनं शिवायचे आहेत, फक्त मापं कमी जास्त आहेत. पहिल्यांदा मी सांगितलं तो 6.5 वर्षाच्या मुलींचा फ्रॉक तुम्हाला परवा सांगितली होती, त्यात आता मी ही दोन्ही वेगवेगळ्या साईजच्या आहेत. एकीचं मी कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगू शकता. 11 वर्षाच्या मुलीचा आहे. तर बघा रुद्राची ही टॉयज बघा, पूर्ण घरभर पसरवतो, पण भरायचं कामसुद्धा त्याच्याकडेच असतं. तू कितीही पसारा कर पण आवरायचं पण तूच, आणि त्यामुळे मग तो लिमिटमध्ये पसारा करतो आणि कितीही केला तर त्याचं त्याला आवरायला लागतं. तर ही आहे त्याची एक जिवलग मैत्रीण, अगदी क्लोज. ही असल्याशिवाय त्याला करमतच नाही, सारखा मानसी कुठं आहे आणि मानसी कुठं आहे. आणि कसा दादागिरी करतोय बघा तिच्या पुढे की हे बोल ते बोल. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.